चांगूलपणाची चळवळ हे शब्द कदाचित तुम्ही ऐकले असतील. ही चळवळ आम्ही सुरू केलेली आहे. या चळवळीचे तीन स्तंभ आहेत. सकारात्मकता, प्रत्येकाच्या आतली सकारात्मकता जागृत करणे, तिचा समाजासाठी वापर करणे. सर्जनशीलता, प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वात सर्जनशीलता दडलेली असते, तिला वाव देणं, तसं पर्यावरण तयार करणं, हा दुसरा स्तंभ. आणि तिसरा स्तंभ आहे सर्वसमावेशकता. याचा अर्थ आपण सगळ्यांनी मिळून एकत्र पुढं जाणं आवश्यक आहे, जातपात, धर्म, पंथ या सगळ्या गोष्टी विसरून. याच्यासोबतच आपली जी मूल्यव्यवस्था आहे ती संविधानावरती आधारित न्याय, स्वातंत्र्य आणि समता असली पाहिजे, असा विश्वास असणारी ही चळवळ म्हणजे चांगूलपणाची चळवळ. व्यक्तीने काय करायचं? प्रत्येक व्यक्तीने आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काय करता येईल हे पाहणं आवश्यक. फार मोठी स्वप्न हाताबाहेरची आणि आवाक्याबाहेरची पाहण्यात काही अर्थ नाही आहे. मला असं वाटतं की आपली कॉलनी, आपलं शहर, आपला वॉर्ड, आपला तालुका, जिल्हा इथंसुद्धा आपण काम करू शकतो. सामाजिक संस्थांशी संलग्न होणं आवश्यक आहे. थोडी अनुकंपा, ज्याला म्हणतो आपण सहानुभूती नव्हे तर सह अनुभूती फक्त नव्हे तर त्याच्याबरोबर प्रत्यक्षात काम करत राहणं लोकांच्या बरोबर आणि त्यांना मदत करण्याची भावना ठेवणं हेही याच्यामध्ये अभिप्रेत आहे. शिक्षण क्षेत्र असू दे, शासकीय नोकऱ्या असू देत, न्यायालयीन व्यवस्था असू दे, पोलीस यंत्रणा असू दे, प्रशासकीय यंत्रणा, राजकीय यंत्रणा, या सगळ्यामध्ये सुधारणा आणण्यासाठी प्रयत्न करणारी ही चळवळ आहे. म्हणूनच आपण हिला चांगूलपणाची चळवळ म्हणतो. ही सर्वसमावेशक आहे, कारण प्रत्येकजण या चळवळीमध्ये भाग घेऊ शकतो.